22 जानेवारी रोजी प्रभू श्री रामांची अयोध्येत प्राणप्रतिष्ठा होणार असून तसेच आयोध्येवरून आलेल्या अभिमंत्रित अक्षतांची मिरवणूक मंगळवार दिनांक 2 जानेवारी रोजी महाबळेश्वर येथे जल्लोषात काढण्यात आली. अक्षता कलश घेण्याबाबतचे निमंत्रण गावोगावी देण्यात आले होते. महाबळेश्वर शहर व ग्रामीण भागातील सर्व ज्येष्ठांना निमंत्रित करण्यात आले होते. प्रत्येक घरात अक्षता वाटप कराव्या व हा सण दिवाळीसारखा साजरा करावा हे त्याचे महत्त्व सांगण्यात आले. यावेळी सर्व रामभक्त उपस्थित होते.
महाबळेश्वर तालुक्याने आज अक्षता वितरण आणि अक्षता पूजनाचा यात्रा केलेली सुरुवात केलेली होती, ती आज या ठिकाणी संपन्न झाली. तालुक्यातल्या बहुतेक सगळ्या गावांच्या मधनं प्रतिनिधी आलेले होते अक्षता घेऊन जाण्याकरता. ते गावोगाव जाऊन अक्षतांचं वितरण घराघरामधून करतील आणि 22 जानेवारीला जो पुनर्निर्माण प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होणार आहे त्याचं निमंत्रण स्थानिक सगळ्या त्या त्या ठिकाणच्या नागरिकांना देण्याचा मोठा कार्यक्रम पार पडेल. या निमित्त गेल्या अनेक वर्षापासून चाललेला असणारा पुनर्निर्माणाच्या कामाचा एक टप्पा पूर्ण करण्याकरता देशातल्या सगळ्यांच्या बरोबर महाबळेश्वर तालुक्यातील देखील सगळेजण सहभागी होत आहेत. हा अतिशय आनंदाची गोष्ट आणि कौतुक करण्याची गोष्ट आहे.
महाबळेश्वर इथे जे अयोध्या येथून आलेले अक्षता हे पवित्र वाटप आज महाबळेश्वर पंचक्रोशीमध्ये महाबळेश्वर शहरामध्ये होत आहे. हे खऱ्या अर्थाने आमच्या महाबळेश्वरवासियांना एक आनंद उत्सव आहे. खऱ्या अर्थाने गेल्या 500 वर्षापूर्वी ज्या ठिकाणी बाबरी मस्जिद उभी होती, या बाबरी मस्जिदचा ढाचा पाडून 1992ला ज्या कारसेवकांनी जो मोठा पराक्रम केला, ह्या पराक्रमाची आज खऱ्या अर्थाने तिथे मंदिर उभारून आमच्या रामभक्तांना खऱ्या अर्थाने हा आनंद आहे. या ठिकाणी 22 जानेवारी रोजी या रामलल्लाची मूर्ती या अयोध्या ठिकाणी स्थापन होणार आहे. या राम लल्लाच्या मूर्तीचे आज आम्ही भले आम्ही अयोध्यामध्ये जाऊ नसू, पण आम्ही महाबळेश्वरवासी प्रत्येक मंदिरामध्ये हा दिवाळीसारखा सण साजरा करून या ठिकाणी रामलल्लासाठी प्रार्थना करू. एवढं बोलतो, थांबतो. जय श्रीराम.
आज आपण महाबळेश्वर शहरामध्ये अयोध्येवरून आलेल्या अभिमंत्रित अक्षता यांची भव्य मिरवणूक आणि दर्शन सोहळा आयोजित केला होता. या उपखंडाच्या हिशोबाने प्रत्येक गावात आपापला कलश, अयोध्येवरून आलेल्या अक्षतांचा कलश तो प्रत्येक गावात जावा अशा हिशोबाने त्याची रचना आपण महाबळेश्वर विभागातील जेवढी गावं येतील, तापोळा खोऱ्यातली काही गावं असतील, वाडा साईडची काही गावं असतील आणि बोंडरवाडीपासून वरच्या पट्ट्यातली महाबळेश्वरला लगत असणारी गावं आणि पलीकडे दारदेवपासून अशा गावांची रचना आपण महाबळेश्वर शहरात केलेली आहे. त्याचा असा उद्देश आहे की प्रत्येक गावात ते अक्षतांचा कलश पोहोचेल आणि त्याच्यानंतर त्या गावामध्ये ते मंदिरामध्ये ठेवतील आणि प्रत्येक कुटुंबाला एक पत्रक, निमंत्रण पत्रिका अयोध्येवरून आलेली आणि रामांचं असलेली प्रतिमा आणि ते निमंत्रण पत्रक आणि अक्षता अशा प्रत्येक कुटुंबाला जातील आणि नंतर ते पूर्ण घरामध्ये वाटप झाल्यानंतर येत्या 22 तारखेला ज्यावेळेला प्राणप्रतिष्ठापना होईल त्यावेळेला मात्र जल्लोषात जोशपूर्ण वातावरणात प्रत्येक जसं अयोध्येवरून राम परतले वनवासातून आणि प्रत्येक घराघरात दिवाळी साजरी झाली तशा पद्धतीने दिवाळी प्रत्येक गावामध्ये व्हावी आणि प्रत्येकाच्या घरात सायंकाळी दिवाबत्ती लागावी अशी रचना आपण प्रत्येक हिंदू कुटुंबांपर्यंत, एवन हिंदू कुटुंबच नाही तर प्रत्येक समाजातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत ही आस्था असणारी गोष्ट आहे. हे नुसतं मंदिर नसून हे राष्ट्र मंदिर आहे. हे आपल्या सर्व भारत देशाच्या सर्व नागरिकांचा एक अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे.